मित्रांनो, रोज विद्यार्थी काही ना काही प्रश्न देत असतात, पण आज मास्तर तुम्हाला एक प्रश्न देणार आहे. प्रश्न खूप सोपा आहे. प्रश्न काय माहिती आहे? सत्तावीस शून्य सत्तावीस भागिले नऊ याचं उत्तर काढायचं. तीनशे तीन वाले हातवर करा, तीनशे तीन वाले हातवर करा. व्हेरी गुड. तीन हजार तीन वाले हातवर करा. Very good. तुम्हालाही वेळ लागला असेल आणि हो, बऱ्याच जणांनी तुम्ही सुद्धा उत्तर तीनशे तीन काढलं असेल, पण गणितामध्ये अशी सिली मिस्टेक करून जमत नाही. या प्रश्नाचं उत्तर, या भागाकारचं उत्तर काय येणार आहे बघा. नवाने सुरुवातीला तुम्ही सत्तावीस ला भागणार तर येणार उत्तर काय येणार माहिती तुम्हाला? नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, बरोबर. त्याच्या पुढे शून्य, शून्याला कट करून नऊ शून्य शून्य हेही करेक्ट आहे. आणि त्याच्या पुढे सत्तावीस आहे तर स्वतःला आवर घालायचा, नऊ त्रिक सत्तावीस करून चूक करायची नाही. तुम्हाला या दोनाला भाग द्यावा लागेल. का? कारण हा दोन बोंबलतो, माझी किंमत वीस आहे, म्हणून या दोनाला कसा भाग द्यायचा? शून्याचा नऊ शून्य शून्य, मग हा दोन पुढे कंटिन्यू जातो. दोनाने साताला जवळ घेतलं, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे येणार उत्तर किती? तीन हजार तीन. कळालं सगळ्यांना? तर तीनशे तीन वाल्यांसाठी सांगतोय, चूक करायची नाही.